जोकर है, जोकर है, पर दिल में फिर भी होप है, है ना? लाइफ थोड़ी हार्ड है, अनदेखे कार्ड है, पर हम भी तो स्टार है, है ना? के माना इस दुनिया की पूरी नहीं, मैं अपनी ही दुनिया बनाऊंगी।
gadhinglaj येथील संत गजानन महाराज आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजचा पदव्युत्तर समारंभ हा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालेला आहे. राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ तसेच माजी राज्यमंत्री सतेज उर्फ बंटी पाटील याशिवाय अ, संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व ट्रस्टी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा हा अगदी मोठ्या दिमाखामध्ये आणि मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालेला आहे. तर आपण पाहू शकतो, हे जे डॉक्टर झालेले आहेत, पाच ते साडेपाच वर्षे यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. संत गजानन शिक्षण समूहाच्या सर्व स्टाफने, शिक्षकांनी, त्यानंतर प्राध्यापकनी यांना शिकवलेलं आहे. तर विद्यार्थी आज पासआउट होऊन बाहेर पडलेले आहेत. तर कसं वाटतंय शिक्षण समूहाविषयी, कसं वाटतं शिक्षण समूहात असणाऱ्या या प्राध्यापकांच्या विषयी आणि काय वाटतं करिअर विषयी? तुम्ही संत गजानन महाराज शिक्षण समूहातून शिक्षण घेऊन बाहेर पडताय.
सर्वप्रथम मी संत गजानन महाराज कॉलेजचा आभार मानते, कारण कॉलेजने आम्हाला खूप काही दिलेलं आहे. फक्त थेरॉटिकल नॉलेज नाही तर प्रॅक्टिकल नॉलेज पण कॉलेजनं आम्हाला चांगल्या पद्धतीनं दिलेले आहे. बाकीच्या आयुर्वेदिक कॉलेजमध्ये हे नॉलेज आम्हाला नाही भेटलं नसतं, पण ते इथे आम्हाला भेटले.
जेव्हापासून फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतल्यापासून आमचे शिक्षक आणि तसेच आमच्या प्राध्यापिका मोरबाळे मॅडमने आम्हाला खूप जास्त सपोर्ट केला आणि त्या पूर्ण ह्याचं सार म्हणजे फळ म्हणजे आजचा दिवस.
कॉलेजने आम्हाला खूप काही दिलेलं आहे. हे फर्स्ट इयरपासून तर लास्ट इयरपर्यंत आम्हाला वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये वेगवेगळ्या पोस्टिंग लावलेल्या होत्या त्यांनी. त्या बाकी कॉलेजमध्ये फोर्थ इयरमध्ये किंवा इंटर्नशिपमध्ये दिल्या जातात, तर आम्हाला सेकंड इयरपासूनच देण्यात आलं होतं. आणि त्यातल्या त्यात प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये कॅन्सरपासून तर छोट्याच्या छोट्या आजारापासून तर मोठ्या आजारापर्यंत सगळं यांनी शिकवलं आम्हाला.
First year to last year शिक्षकांचा खूप जास्त सपोर्ट होता आम्हाला. अ, जे एक्स्ट्रा करिक्यु करिक्युलर ॲक्टिव्हिटीज राहो या अभ्यास राहो, दोन्हीमध्ये पण खूप छान त्यांचा आम्हाला सहवास लाभला. त्यानंतर इंटर्नशिप जे की आमच्यासाठी खूप महत्त्वाची असते, त्याच्यामध्ये मॉडर्न प्लस आयुर्वेदिक दोन्हीही अ, याचा ज्ञान आम्हाला ह्या हॉस्पिटलमधून भेटलं आणि एस जी एमचं मी खूप खूप धन्यवाद करतो.
खरंच खूप आज आनंद वाटतोय आणि सर्वप्रथम मी कॉलेजचे आभार मानते. म्हणजे आयुर्वेदिक प्लस ॲलोपॅथी जे काही आहे ते सगळं शिकणं शिकायला मिळालं आणि खरंच त्यासाठी thank you.
सर्वप्रथम मी कॉलेजचे आभार मानते, कारण आजपर्यंत त्यांनी आयुर्वेदिक आणि मॉडर्न ह्या दोन्ही गोष्टी आम्हाला शिकवल्यात आणि ह्या दोन्हींचा समतोल त्यांनी राखलेला आहे आतापर्यंत.
सर्वप्रथम कॉलेजचे खूप खूप आभार, त्यांनी अ, दिलेल्या या चार साडेचार वर्षाचे जे अनुभव आहेत त्याचा आम्हाला फ्युचरमध्ये, म्हणजे आम्ही जिथं प्रॅक्टिस करतोय तिथं खूप आमचं अ, त्या त्यांच्यामुळे आम्हाला फायदा होत आहे. एस जी एममध्येच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये यांचा आम्हाला उपयोग होत आहे. त्यासाठी खूप खूप आभार.
खरं तर कॉलेजचे अ, जेवढे आभार मानले तेवढं कमी आहे, कारण की आमची फर्स्ट बॅच असताना काही एक्सपिरियन्स नसताना, सिनियर नाही, ज्युनियर नाही, त्याच्यामध्ये कॉलेजने आम्हाला एवढं घडवलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि सोबतच माझे पॅरेंट्स जे आहेत, ज्यांनी मला इथपर्यंत आणलं आणि माझे शिक्षक कर्म आणि आता मला सर्जिकल याच्यामध्ये अ, संत गजानन महाराज या हॉस्पिटलमध्ये सर्जिकल नॉलेज जास्त भेटलं, त्याच्यामुळे आता पुढे फायदा होतो आहे आणि त्यासाठी मी त्यांचे नेहमी आभार मानेन.
माझी मुलगी आज या ठिकाणी डॉक्टर झाली. प्रत्येक आईवडिलाचं स्वप्न असते की आपल्या मुलानं शिकलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे. आणि आज खरोखरच मला अभिमान आहे, आमची मुलगी अ, सलोनी मोहिते आज ही डॉक्टर झाली, स्वतःच्या पायावर उभारली. आज आपण समाजामध्ये पाहतोय अनेक अ, संघर्ष करून लवकर डॉक्टरी पदवी मिळत नाही. मात्र माझ्या मुलीचं खरोखर कौतुक करतो, आज तिनं माझं स्वप्न पूर्ण केलं. आमच्या दोघं नवरा बायकोचं स्वप्न होतं की माझी मुलगी डॉक्टर झाली पाहिजे, मुलगा इंजिनियर झाला पाहिजे. प्रत्येकाचं पालकाचं काही ना काही ना महत्व असते, मात्र आज ते सत्यात मुलीनं माझ्या उतरलं. आणि खरोखरच संत गजानन महाराज आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज या ठिकाणी खरोखर चांगल्या पद्धतीनं शिक्षण देऊन आज ही मुलगी माझी अ, साडेपाच वर्षाचा कोर्स पूर्ण करून स्वतःच्या पायावर उभारली.
मला पहिल्यांदा माझ्या मुलीचा अभिमान वाटतो की ती माझ्या घरातली पहिली डॉक्टर आहे. आणि संत गजानन महाविद्यालयाबद्दल सांगायचं झालं तर संत गजानन महाविद्यालयामध्ये मी मुलीला दाखल केल्यानंतर मी ज्यावेळी त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष पाहिलं त्यावेळी मला असा विश्वास वाटला की या ठिकाणी कुठल्याही प्रकारे माझ्या मुलीला कुठलीही अडचण येणार नाही. आणि त्या पद्धतीनं जवळजवळ साडेपाच वर्ष या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे या मुलीच्या शिक्षणाबाबत कुठलीही अडचण आली नाही. तिनं चांगल्या प्रकारे हा कोर्स पूर्ण केला. त्यामुळे या मॅनेजमेंट आहे संस्थेचं, त्या संस्थेच्या मॅनेजमेंटला मी धन्यवाद देतो.
फर्स्ट टू लास्ट इयर सगळे शिक्षक खूपच म्हणजे खूपच सपोर्टिव्ह आहेत. त्यांनी आम्हाला फोर्थ इयरपर्यंत खूपच चांगलं मार्गदर्शन केलं. इव्हन जे आमचे ट्रस्टी आहेत त्यांनीसुद्धा आम्हाला इंटर्नशिपमध्ये की बाबा डे फर्स्टपासून लास्टपर्यंत मार्गदर्शन केलं. प्रतिभा मॅम म्हणा, यशवंत सर म्हणा, ते प्रत्यक्ष आम्हाला प्रत्येक केसेस एक्सप्लेन करत होते आणि अ, अशा प्रकारे खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला ॲलोपॅथिक आणि आयुर्वेदिक अशा दोन्ही प्रकारचं मार्गदर्शन या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे लाभलं.
माझी मुलगी या ठिकाणी ग्रामीण भागातून आलेली आणि ग्रामीण भागामध्ये अतिशय उच्च शिक्षण चांगल्या पद्धतीने तिनं पूर्ण केलं, हे एक सगळ्यांसाठी एक आदर्शवत वाटलं आणि त्याचा मला खूप अभिमान वाटतो.
आज आजही आपल्या देशामध्ये रुग्णसेवा ही ग्रामीण भागात ग्रामीण ग्रामीणांपर्यंत पोहोचलेली नाही आहे, परंतु हे कॉलेजच ग्रामीण भागात आहे आणि तिथूनच याची जड जी उभारणी होते आहे, त्या विद्यार्थ्याला डॉक्टर बन तो जो बनला आहे तोच खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातून बनला आहे. महागावसारख्या गाव अतिशय दुर्लभ अशा ग्रामीण भागामधून हे मुलं घडलेत, यांच्यामध्ये आपल्या देशाच्या भविष्यासाठी सुद्धा ग्रामीण जनतेची सेवा करण्याची वृत्तीसुद्धा रुजवल्या गेली आणि अतिशय गजानन महाराजांच्या नावातच सर्व काही आपल्या महाराष्ट्रीय जनतेचा अध्यात्म आलेलं आहे आणि तसंच कार्य या संस्थेने करून घडवलं आणि आमच्या मुलाला इथून आम्ही डॉक्टर म्हणून घेऊन जात असताना अतिशय अभिमान वाटतो, या संस्थेविषयी अभिमान वाटतो. इथल्या सर्व प्राध्यापक आणि सर्व टीचिंग स्टाफ जो आहे त्याच्या सर्वांबद्दल आणि ट्रस्टीबद्दल सुद्धा.
हे माझे दोन मुलं B M S doctor संत गजानन महाराजच्या कृपेने झाले. आणि ज्या वक्ती सर इथे ॲडमिशनला आलो सुरुवातीला, तो असं वाटत नव्हता सर की इतका मोठा कॉलेज हे सर संत गजानन महाराजची कृपा आहे सर. मी एक फकीर समाजाचा मारू माणूस आहो सर, मुस्लिम समाजाचा, पण गजानन महाराजाचा भक्त आहो सर. संस्थेविषयी सर खूप छान वाटलं सर. आणि इतकं खूप अ, मॅडमची कृपा, मोरबले मॅडमची कृपा, प्रिन्सिपल मॅडमची कृपा आणि चव्हाण सरची कृपा, विशेष करून आमचे जे संस्थाचे ट्रस्टी आहेत अ, डॅडी सर यांच्या आशीर्वादाने आणि स- इतकं खूप शिकायला भेटलं सर. आज माझे दोन्ही मुलं अ, ozone hospital, multi speciality hospital Akola इथे प्रॅक्टिस करत आहे सर. मूलभूत पगार बी भेटत आहे आणि काम बी करत आहे सर. दोन्ही मुलं, एक डॉक्टर निसार शाह, एक डॉक्टर समीर शाह.